अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतीवर्य स्वामी राजाय नमो नमः. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, थोडासा वेळ देवाला दे. देवाकडे तुझ्या नशिबाची रहस्य आहेत, जी तुम्हाला आतापर्यंत माहीत असल्यापेक्षाही खूप वेगळी आहेत. कृपया या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण स्वामींनी, माऊलींनी हा संदेश तुमच्यासाठीच पाठवला आहे. पुढील काही मिनिटे तुम्ही जर या संदेशाला दिलीत तर तुमच्या भाग्यात, नशिबात चमत्कार होईल आणि तुम्ही आनंदाने भरून जाल. पुढील काही मिनिटे या संदेशाला दिल्यास तुमच्या जीवनातील संघर्ष नाहीसे केल्या जातील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी वेळेवर आशीर्वाद देतो. तुम्ही जेव्हा वाट पाहता तेव्हा खूप अधीर होऊन जाता. तुम्हाला असे वाटते की तत्काल तुम्हाला ते सर्व काही प्राप्त व्हावं जे तुम्ही मागत आहात. पण प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ ठरलेली आहे. देवाकडे आहे तुला ते काही योग्य वेळेवर चमत्कारांच्या रूपात, आशीर्वादांच्या रूपात प्राप्त होणार आहे. नेहमीच तुझे चांगले होणार आहे. बाळा, तुझ्या संकटांना घाबरू नकोस. स्वतःला तयार कर, कारण तुमची मर्जी नशिबाच्या शक्तीद्वारे उघडली जात आहे. तुम्ही ज्या क्षणाला धीर सोडता तेव्हा मी तुमच्या जवळ येऊन तुम्हाला तो धीर प्रदान करतो. कर्जाची फेड करायला देव आला आहे. आज देव घोषित करतो की तुमच्या अधिक पैशाची विनंती आम्ही स्पष्टपणे ऐकली आहे. तथापि ते आपल्यामुळे इच्छेच्या वर पलीकडे तुम्हाला तुमच्या आवश्यकतेच्याही वर दिल्या जाणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी थांबावे, कारण देव तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करत आहेत. त्याहीपेक्षा माझ्याकडे काहीतरी चांगले आहे. देव तुमच्याबद्दल खूप काही गोष्टी स्पष्ट करत आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. तुमचे नाव जाणतो, तुमचे सर्व काही कार्यही जाणतो आणि तुमच्यासाठी काय महत्त्वपूर्ण आहे हेही जाणतो. तुम्ही जेव्हा देवाकडे येता, जे काही मागता तेव्हा त्याहीपेक्षा मोठे तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहे. तुमचे विरोधक तुमच्याबद्दल खूप काही अशी माहिती इतरांना पुरवू इच्छितात.
जे तुम्हाला चुकीचे ठरवू इच्छितात, पण तसे काही घडणार नाही. तुमच्यासाठी कार्य केल्या जात आहे. विनाकारण काहीही घडणार नाही. तुम्ही आणि तुमचे कार्य सुरू ठेवा. तुम्ही जेव्हा पुढे जाता तेव्हा तुमच्यासाठी तुमच्या नात्यांचे ते सर्व काही भेद खोलले जातात. कोण तुमचे आहे, कोण परके आहे हे तुम्हाला कठीण काळातच समजून येत असते. तेव्हा जेव्हा कठीण काळ असतो तेव्हा तुम्ही जिथेही प्रयत्न करता तिथे काही ठिकाणी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागतो. खूप काही कठीण वेळ लगेच संपत नाही, कारण मुळातच ती कठीण वेळ असते. पण त्यात घाबरून जाऊ नका, कारण देवाची साथ निरंतर तुम्हाला तुमच्या मार्गावर नेत आहे. हा मार्ग जरी कठीण वाटत असला तरी तो लगेच पार होईल, कारण देव तुमच्या सोबतीला आहेत. तुमचा विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्या कानापर्यंत आला आहे, तुमच्या डोळ्यापुढे आला आहे, तर स्वामी माऊली आज तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहेत. खरं प्रेम शोधा आणि नवीन दरवाजा उघडत आहे. विनंती तुमची स्वीकार झाली आहे. देवाची तुमच्यासाठी योजना आहे, त्यावर विश्वास ठेवा, जगा आणि आनंद प्राप्त करा. नेहमी सर्वोत्तम असते ज्याच्या योजना आमच्या अपेक्षापेक्षा मोठ्या असतात. तुम्ही जर हे जाणले तर परमेश्वरावर तुमचा विश्वास वाढेल. तुमच्यासाठी काय चांगले आहे हे देवाला तुमच्याही पेक्षा अधिक माहीत आहे. तेव्हा देवावर विश्वास ठेवा, परमेश्वराची वाट पहा, खंबीर रहा, कारण देव तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवत आहे जिथे तुम्हाला पोहोचायचे आहे. कितीही जीवनातील वादळ मोठे असेल तरी त्याला घाबरून जाऊ नका, कारण ते निश्चितच काही काळात थांबेल यावर विश्वास ठेवा. कारण त्यानंतर तुम्हीच ते असाल जे तिथे उभे असाल, कारण तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ असाल. देव म्हणतात, जो कोणी घाबरून जातो त्याला मी धीर देतो, त्याला मी आश्रय देतो, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करतो. कधीकधी समस्या असतात, पण त्यावर उपाय देखील असतात. कधीकधी काही प्रश्न तुम्हाला मोठे वाटू शकतात, पण त्या मोठ्या प्रश्नातून निघणारे मार्गही तुमचा देव तुमच्यापर्यंत देत आहे. तुमच्यासाठी मोठी संधी निर्माण केल्या जात आहे. तुमचाही देवावर, दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर अफाट विश्वास असेल, शक्तीवर जर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुम्ही नकारात्मक ऊर्जेने काही काळापर्यंत तुमच्या चेहऱ्यावरचे हसू गमावू शकता, पण ते निरंतर घडू शकत नाही, कारण देव तुम्हाला आज आनंदाने तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या चेहऱ्यावरील ते हसू, ते स्मित हास्य परत देणार आहेत. तुमच्या चिंता संपणार आहेत. माझ्या बाळा, तुझ्या अडचणी दूर केल्या जात आहेत. तुझ्या अश्रूंची किंमत तुला पुन्हा मिळणार आहे. देव म्हणतात, तू तुझे अश्रू लपवत जरी असलास तरी ते मी पाहू शकतो. बाळा, आज मी जो काही संदेश तुला देत आहे ते खात्रीपूर्वक ऐक आणि प्रार्थना स्वीकार होत आहे, कारण तुझी प्रार्थना मी लक्षपूर्वक ऐकली आहे. तुला ज्या काही आवश्यकता आहे त्या सर्व काही पुरवल्या जातील आणि तुझे सर्व काही समाधान केल्या जाईल. पण निराश होऊ नकोस. काही काळ लागेल, पण तो जाऊ दे. विनाकारण काहीही घटना घडत नाहीत. तुम्ही जे काही मागत आहात त्यासाठी प्रत्येक गोष्टीला एक कारण आहे, काही मर्यादा आहेत, त्या सर्व काही पूर्ण केल्या जातील. तुम्ही काही वेळ थांबावे आणि पुढील काळात ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल, जी तुमची मोठी इच्छा आहे. तुमच्या दिशेने ते आनंद येत आहेत. तुम्ही आज हा संदेश ऐकत आहात त्या क्षणापासून देवाचे मोठे कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे. तुम्ही कधीही न अनुभवलेल्या गोष्टींचे भरलेले आशीर्वाद येत आहेत. तुम्ही श्रद्धा आणि विश्वास वाढवा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण तुमच्यासाठी देव असे द्वार उघडत आहे जिथून येणारे आशीर्वाद हे कायमस्वरूपी तुमच्यासाठी असतील. ते सांत्वन तुमच्यासाठी आहे, त्या अपेक्षापूर्तीचे आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. तुम्ही ती भरभराट आकर्षित करत आहात जी भरभराट तुम्हाला हवी आहे, ती तुमच्या कार्याद्वारा तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्हाला कुणाचेही पाय पकडायची आवश्यकता नाही. तुम्ही आज देवापर्यंत आला आहात, देवाची विनंती केली आहे, देवाची प्रार्थना केली आहे, तर देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. परमेश्वर तुमच्यासाठी विश्वासाने भरलेले आशीर्वाद देत आहे. तुम्ही आणि तुमचे परिवार खूप काही आनंदी होणार आहात. महत्त्वपूर्ण बदल आणि काही परिवर्तन जे तुमच्या संपत्तीसाठी घडत आहेत ते तुमच्या दिशेने चांगल्या गोष्टी पाठवतील. काही जास्त सुधारण्याची आवश्यकता आहे, कारण ते तुमच्यासाठी चांगले असेल. देव तुमच्या गरजा जाणतात, कारण देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी तुझ्या समस्येचे समाधान घेऊन आलो आहे. विपरीत दिशेलाही जाताना मी तुला परत आणेल आणि त्यातून तुला तो मार्ग दाखवेल जो तुझ्यासाठी शांतता, आनंद आणि प्रगतीचा असेल. घाबरून जाऊ नका, प्रयत्न करणे सोडू नका. सर्व काही चांगल्या दिशेने घडत आहे.
तुमची विनंती, तुमची प्रार्थना स्वीकार करण्यात आली आहे. कुठल्याही वादविवादात अडकण्यापेक्षा आपल्या कार्याला गती देण्यासाठी प्रयत्न करा. जो कोणी वादविवाद करत आहे, जो कोणी तुमच्याशी खूप काही वादविवाद करून त्यात अशा प्रयत्नात आहे की तुम्ही निरंतर खाली असावे, तुम्ही काळजीत दिसावे, तुम्ही आनंदी नसावे, जो कोणी हे विचार करत आहे तो तुमचा शत्रू आज जरी तुम्हाला आनंदात वाटत असला तरीही त्याच्या मनाला ते सर्व काही त्रास होत आहे. मी सर्व काही जाणतो, तुमच्या शत्रूलाही जाणतो. तेव्हा आता निरंतर तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवत आहे, ज्यामुळे तुमचा शत्रू निरंतर तुमच्या दूर राहील, कारण त्याला तुमचे भले पाहले जात नाही. मला माहीत आहे की कित्येक वेळा तुमच्या आरोग्याच्या समस्याही निर्माण होत आहेत, पण घाबरून जाऊ नका. परिस्थिती परिवर्तित होत आहे. तुम्ही भरभरून आशीर्वाद आणि काही चांगल्या संधींमुळे ते आशीर्वाद प्राप्त कराल. आणि राहिला प्रश्न तुमच्या आशीर्वादांचा आणि तुमच्या चमत्कारांचा, तर योग्य वेळेत ते सर्व काही तुम्हाला देण्यात येणार आहे. देवाची वेळ योग्य असते, ती कधीही मागे पुढे होत नाही. तुमचा विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुमच्या आरोग्याच्या अनंत आनंद अपेक्षित आणि आशीर्वाद, खरे प्रेम तुम्हाला आकर्षित होणार आहे. वादविवादातून सुटका होईल. आनंदाचे वातावरण घरात निर्माण होईल. खूप काही कलह असतानाही तुमच्यासाठी मार्ग काढले जातील. त्या वाईट लोकांना तुमच्यापासून दूर केले जाईल जे निरंतर तुमच्यासाठी चांगले पाहू इच्छित नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्या समस्या मी ऐकत आहे. तुझ्या आरोग्यावर त्यांचे परिणाम होऊ देऊ नकोस, कारण माझे आशीर्वाद हे तुझ्या चांगल्या आरोग्यासाठी येत आहेत. तुझ्या कुटुंबातील ते सर्व काही विषारी आहे ते काढून टाकण्यात येत आहे. मग त्यातील काही जे असे लोक आहेत जे तुझ्यासाठी विषाप्रमाणे कार्य करतात त्यांना देखील तुझ्यापासून दूर करण्यात येत आहे. जे काही त्रासदायक आहे ते तुमच्याजवळून दूर करण्यात येत आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात आता तुम्हाला भरभरून यश देण्याची वेळ आली आहे. ते आनंद, ते आशीर्वाद आणि ते चमत्कार स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात तर अगदी या क्षणाला देखील चमत्कार घडेल आणि तुम्ही इच्छित प्रगती साधाल. देव म्हणतात, तुझ्यासाठी येणारा प्रत्येक दिवस मौल्यवान आणि आनंदाचा जाईल. मला माहीत आहे की तुम्ही काही आठवणींनी व्याप्त आहात. त्या आठवणी मागील काळातील आहे, त्या तुम्ही पुसू शकत नाही. पण वारंवार त्या काही अशा त्रासदायक घटना तुम्ही आठवू नये, कारण त्यामुळे तुमच्या मनाला होणाऱ्या वेदना मला सहन होत नाही. देव म्हणतात, मी तुम्हाला निरंतर आनंदित ठेवतो आणि आनंदित राहण्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद पाठवतो. ते सर्व काही तुमच्या प्रार्थनेमुळे आणि तुमच्या जीवनातील काही काळामुळे तुम्ही प्राप्त केले आहे. निरंतर चांगले कर्म करा. चांगल्या कर्मामुळे तुम्ही अधिक चांगल्या मार्गावर चालाल. तुमचा मार्ग कधीही चुकणार नाही आणि तुम्ही खरोखर आनंद, उपचार, समृद्धी आणि कल्याण प्राप्त कराल. देवाची इच्छा आहे की तुम्ही समृद्ध, आनंद आणि सर्व काही प्राप्त करावे. तुमचे गरजेचे तुम्ही सर्व काही प्राप्त करावे यासाठी देव तुमचे अभिनंदन करतात की तुमच्या सर्व काही गरजा पूर्ण केल्या जाणार आहेत. माझ्या प्रिय बाळा, विश्वासाने हा संदेश ऐकला आहे. यातील प्रत्येक आशीर्वाद तुझ्यावर माझ्या चमत्कारांचा आशीर्वाद ठरेल आणि तू तो मार्ग, प्रयत्न आणि आपल्या यशाने परिपूर्ण होशील. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दैवी संदेश तुम्ही ऐकला आहे. या अध्यात्मात तुम्ही आला आहात. जेव्हा देव तुमच्यासाठी ते काही आशीर्वाद पाठवतात तेव्हा चमत्कार घडतात. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे त्यांनी होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. दैवी शक्ती प्रत्येक क्षणाला चमत्कार करू शकते. तुम्ही जे काही चांगले कर्म करत आहात त्यामुळे तुमच्या जीवनात ते सर्व काही चमत्कार घडत आहेत. स्वामी माऊलींकडून तुम्हाला जे काही आशीर्वाद आजपर्यंत प्राप्त झाले आहेत त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका.